महाराष्ट्राचे मिनी काश्मीर म्हणून ओळखले जाणारे महाबळेश्वर हे गारठले आहे. महाबळेश्वरमध्ये व परिसरामध्ये किमान 7 अंश सेल्सिअस तर वेण्णा लेक नौका विहारासाठीच्या लोखंडी जेटीवर पहाटे दवबिंदू गोठले होते. महाबळेश्वर व परिसरात गेल्या काही दिवसांपासून थंडीचा तडाखा वाढला असून येथील प्रसिद्ध वेण्णा लेक तलाव परिसर व लिंगमळा परिसरात गारठ्याचं अधिक प्रमाण जाणवत आहे. तापमान घसरल्याने Venna Lake, Arthur Seat Point, Kate's Point परिसर पहाटे धुक्याच्या धुलईत न्हावून निघत आहे.
मी टिटवाळावरनं आलेलो आहे महाबळेश्वरला. इथे जेटवर आलो तर पूर्ण बर्फाचं पूर्ण जेट भरलेलं होतं इथे पूर्ण सकाळी. इथलं वातावरण बोललं तर पूर्ण थंडीचं आहे. महाबळेश्वर बोललं तर सगळ्यात महाराष्ट्रामध्ये बोललं तर सर्वात बेस्ट फिरण्यासाठी ही महाबळेश्वर पर्यटक म्हटलं जातं.